नमस्कार. Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra Pune या शाखेच्या माध्यमातून पाटण तालुक्यातील इंजिनियर मुलगा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील इंजिनियर मुलगी यांचा साखरपुडा दोन तारखेला झाला आहे. आणि अशाच पद्धतीने अनुरूप इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींची स्थळं जर पाहिजे असेल तर पुण्यामध्ये आमची म्हाळुंगे येथे शाखा आहे. Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra या नावाने ग्रुप आहे आणि वेबसाईट आहे. मध्यस्थी करतो, लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो. मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरला आहे आणि दुसरी शाखा म्हाळुंगे येथे बालेवाडी स्टेडियम जवळ आहे. आणि त्या शाखेच्या ग्रुपच्या आणि ह्या ग्रुपच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील इंजिनियर मुलगी, पाटण तालुक्यातील इंजिनियर मुलगा, मुलाचे मामा सांगली जिल्ह्यातील, म्हणजे सांगली आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अनेक लग्न आपल्या कार्यातून जमलेली आहे. मागच्या एक चार महिन्यापूर्वी सुद्धा एक शिक्षकाचा मुलगा सांगली जिल्ह्यातीलच होता, त्याचे मामा कोल्हापूरचे, मुलगी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील, मुलीचे मामा जळगाव खानदेशचे, म्हणजे जळगाव खानदेश, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर, सांगली, सातारा या परिसरात आपले मराठा समाजातील सगळ्या नात्याचा वेल असा पसरलेला आहे. पण हे आपल्याला माहीत नसतं आणि ही माहिती देण्याचं काम मी स्वतः Parth Maratha Vadhu Var Suchak Kendraचे संचालक, मी स्वतः मध्यस्थी करतो, जमवण्याचा प्रयत्न करतो आणि लग्न जमवतो. आज यांचंही लग्न जमवताना अंतर जास्त होतं. सांगलीचा मुलगा, छत्रपती संभाजीनगरची मुलगी, नात्याची लिंक लावणं ची जबाबदारी माझी असते. मी स्वतः मध्यस्थी करून दोन्हीला एकमेकांचे नाते शोधून दिले, अगदी जवळचे नाते निघाले, पुढे त्यांची वाटचाल झाली. तसेच मागच्या ज्या चार महिन्यापूर्वी आम्ही कराड येथे डिसेंबर महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये कराडला मेळावा घेतला होता मराठा समाजाचा आणि तिथेच पाटील सरांचे मावस भाऊ पाटील, त्यांचा मुलगा सांगलीचा, मुलाचे मामा कोल्हापूरचे, छत्रपती संभाजीनगरची मुलगी मेळाव्यात गेलो घेऊन आणि तिथं ते लग्न जमलं. दोन्हीही फॅमिली वेल सेटल, उच्च शिक्षित, श्रीमंत कुटुंबातील होती. फक्त काय आहे, योग्य स्थळ भेटण्यासाठी प्रत्येक जण शोधात असतं आणि ही, ही शोध मोहीम करून देण्याचं काम आम्ही स्वतः करतो. आम्हाला आनंद वाटतो की मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचे जे स्थळ आम्ही जमवतो आणि त्या जमव जमवल्यानंतर आपले जे नातेसंबंध आता घनिष्ठ बनले आहे, असे संबंध आपल्याला वाढवायचे आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर त्या भागातील मुलामुलींना चांगली स्थळं भेटावी म्हणून मी पुण्यामध्ये स्पेशल उच्च शिक्षित मुलामुलींची शाखा चालू केलेली आहे. त्या शाखेचं काम बघणारे ज्या मॅडम आहे त्या अश्विनी मॅडम ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस, तसेच मनीषा मॅडमचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. अशा पद्धतीने ह्या दोन्ही मॅडम ऑफिसमध्ये किंवा शनिवार रविवार जाऊन मध्यस्थी करून लग्न जमवण्याचं काम करतात. आता त्यांनी मागच्या शनिवार रविवारी एक पी एस आय मुलगी आणि एक क्लास टू मुलाची भेटगाठ करून दिली. त्यांची जवळजवळ आता पसंती झालेली आहे. त्यांची गोड बातमी लवकरच आपल्याला माहीत मिळेल. तर अशा पद्धतीने उत्कृष्ट कामगिरी करणारी पुण्याची टीम आहे. छत्रपती संभाजीनगरला सुद्धा आमची पाच जणांची टीम आहे आणि अशा पद्धतीने आम्ही सात आठ जणांची टीमच्या माध्यमातून मराठा समाजातील शहाण्णव कोळी मराठा पाटील, देशमुख मराठा पाटील उच्च शिक्षित मुलामुलींची लग्न जमवतो. मग यासाठी तुमचं आम्हाला सर्वांचं सहकार्य असावं. त्यासाठी माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी. ऑफिसमध्ये मुकेश्वर बोरशे मुलगा आहे, त्याचा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहा अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी. तसेच हेमंत आहेरचा नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. तसेच आता नवीन मुलगा, ॲक्टिव्ह मुलगा आपल्या ऑफिसमध्ये आलेला आहे, त्याचा संपर्क नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चव्वेचाळीस. हे सगळं टीमवर्क आहे. कुणालाही संपर्क करा, सगळे तुम्हाला सहकार्य करतील. पण त्यासाठी तुम्हाला एक तर संपर्क करावा लागेल किंवा ऑफिसला यावं लागेल, भेटावं लागेल, तरच लग्न जमेल. आम्ही तुम्हाला बायोडाटे पाठवतो. आता सांगली साताऱ्याकडचे लग्न जमतात, काही जवळ असून त्यांचे लग्न जमत नाही. याचं कारण पाठवलेल्या बायोडाट्याला तुम्ही कोणी फॉलोअप करत नाही किंवा संपर्क करत नाही. जे जे संपर्क करतात त्यांचे लग्न जमतात. आम्ही फक्त सूचक आहे, दाखवण्याचं काम करतो. जमवणं तुमच्या हातात आहे. कुठेतरी कॉम्प्रोमाइज करा, लग्न जमेल. अशा पद्धतीनं गेल्या बारा वर्षाच्या मा माध्यमातून आम्ही आतापर्यंत चार पाच हजार मुलामुलींची लग्न जमली आहे. अशीच लग्न जमण्यासाठी आमच्या ऑफिसला एकदा तरी भेट द्या. निश्चित तुम्हाला तुमच्या मनाजोगं स्थळ देण्याचं काम आम्ही निश्चित करू. धन्यवाद.
साठ ते सत्तर.